नगरमध्ये दिसला बारा फुटी अजगर. किल्ल्याच्या जवळ असलेल्या I love Nagar garden येथे रात्री तीनच्या दरम्यान बारा फुटी अजगर दिसलाय. रात्री कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज आल्याने घराच्या गेटच्या बाहेर पाहिले असता येथील रहिवाशांना बारा फुटी अजगर दिसलाय. त्याला पाहताच धस्स झालंय. सर्पमित्र हर्षद कटारिया यांना बोलवण्यात आलं. त्यांनी त्याला पकडलं. त्यासाठी करण पारखे, किशोर पारखे, कौशल जोशी, गोविंद जोशी आदींनी त्यांना सहकार्य केलं. नंतर सकाळी या अजगराला सुरक्षितरित्या जंगलात सोडण्यात आलं. याबाबत बोलताना गोविंद जोशी म्हणाले की हा भाग निसर्ग समृद्ध आहे. तसेच तीन वर्षांपूर्वी एवढाच मोठा अजगर एसी रेकॉर्डच्या चौकात दिसला होता. नगर शहराबाहेरील भाग निसर्ग समृद्ध असून आपण त्या निसर्गाची जपणूक केली पाहिजे. तसेच किल्ल्यात अनेक प्राणी पक्षी येथे दिसतात. यामध्ये कधी मोरही दिसतात. या ठिकाणी पर्यटन क्षेत्र जर झाले तर अजून चांगले व्यवस्थापन करून प्राणी पक्षाची जपवणूक होईल.